नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण पाहूयात की वास्तूचे ब्रह्मस्थान हे कसं कॅल्क्युलेट करायचं. आपण एक असं घर आहे हे कन्सिडर करूयात. या घराची लांबी ही 45 फूट आहे व रुंदी ही 30 फूट आहे. आता जर का आपल्याला या वास्तूचं ब्रह्मस्थान हे कॅल्क्युलेट करायचं आहे तर आपल्याला काय करायचं आहे की त्याची जी लेंथ आहे म्हणजे जी 45 फीट आहे त्याचे 3 डिव्हिजन्स करायचे आहेत, म्हणजे 45 फुटाचे 3 भाग करायचे आहेत. या ठिकाणी आपण बघतोय की ज्यावेळी 45 फुटाचे आपण 3 भाग करतो ते प्रत्येक भाग हा 15 फुटाचा येतो, म्हणजे हा 15 फूट, हा 15 फूट आणि हा 15 फूट, म्हणजे ही जी लांबी आहे त्याचे आपण 3 भाग केले. यानंतर आपल्याला रुंदीचे 3 भाग करायचे आहेत. आता ही आपण या घराची रुंदी बघतोय की 30 फूट आहे. जर का रुंदी या घराची 30 फूट असेल आणि त्याचे 3 भाग करायचे असतील तर प्रत्येक भाग हा 10 फूट, 10 फूट आणि 10 फूट असे 10-10 फुटाचे 3 भाग होतील. म्हणजे ज्यावेळी आपल्याला वास्तूचे ब्रह्मस्थान हे पाहायचं असेल त्यावेळी लांबी आणि रुंदी ह्याचे समान 3 भाग करायचे आहेत आणि जो सेंटर येईल त्याला आपण ब्रह्मस्थान म्हणतो. म्हणजे या वास्तूचं म्हणजे ज्या घराची रुंदी 45 फूट आहे, ज्या घराची लांबी 45 फूट आहे व रुंदी 30 फूट आहे, या घराचं ब्रह्मस्थान हे हा सेंटर येत आहे. आता ब्रह्मस्थान हे वास्तू नियमानुसार दोषरहित असणं गरजेचं असतं. का? कारण ब्रह्मस्थानी ब्रह्मदेवाची जागा असते व वास्तुपुरुषाच्या पाठीवर एकूण 45 देवता आहेत व त्या ठिकाणी सेंटरला हा ब्रह्मा असतो. हा ब्रह्मा इतर देवतांना ऊर्जा पुरवायचं काम करत असतो. त्यामुळे ब्रह्मस्थान हे एकदा का दूषित झालं तर तुमच्या वास्तूतली एनर्जी असते तिचा फ्लो हा डिस्कंटिन्यू होतो व त्या ठिकाणी आपली प्रगती होत नाही. आता ब्रह्मस्थानी कोणते दोष येतात? तर ब्रह्मस्थानी भिंत येणं, ब्रह्मस्थानी कॉलम येणं, ब्रह्मस्थानी काहीतरी अवजड साहित्य असणं, म्हणजे हा ब्रह्मस्थानाचा दोष होतो. आता सुरुवातीचे आपण ज्यावेळी पुरातन काळी जे बांधकाम होतं ते आपण पाहिलं तर आपल्याला दिसतं की ब्रह्मस्थान हे पूर्ण व्हॅकंट असायचं, ब्रह्मस्थान हे पूर्ण रिकाम असायचं आणि इतर ठिकाणी ह्या रूम्स बनवलेल्या असायच्या आणि या ब्रह्मस्थानात आपल्याला नेहमी इथं एक तुळस लावलेली दिसायची. आता याच्या मागचं कारण काय आहे? तुळस ही वास्तूमधील शुभ ऊर्जा वाढवण्याचे काम करते व ज्यावेळी तुम्ही ब्रह्मस्थानी एक तुळस लावता त्यावेळी ब्रह्मस्थानाची ऊर्जा ही मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे ब्रह्मस्थान हे दोषरहित राहण्यासाठी सेंटर हा रिकामा ठेवला जायचा आणि त्या ठिकाणी तुळस लावली जायची, जेणेकरून ब्रह्मस्थानाची ऊर्जा ही कायम राहावी व अशा वास्तूत सुख, समाधान आणि समृद्धी लाभावी. त्यामुळे पूर्वी आपण बघतो की वास्तूचा सेंटर असतो त्या ठिकाणी कोणतेही बांधकाम केलं जात नव्हतं, ते पूर्णपणे व्हॅकंट म्हणजे रिकामं ठेवलं जायचं. परंतु आता जागेच्या अभावी आपणाला एवढं मोठं ब्रह्मस्थान ठेवणं, रिकामं ठेवणं शक्य नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, या ब्रह्मस्थानाचा हा सेंटर पॉईंट येतो ज्याला आपण नाभी म्हणतो. ॲटलिस्ट आपणाला ही नाभी तरी आपणाला वास्तुदोषांच्या पासून वाचवायचे आहे. म्हणजे या नाभीवर आपला कॉलम आला नाही पाहिजे आणि भिंत नाही आली पाहिजे व या ठिकाणी कोणतंही जड साहित्य आपण ठेवता कामा नये. ज्यावेळी तुम्ही वास्तूचे ब्रह्मस्थान हे योग्य ठेवता त्यावेळी अशा वास्तूत प्रगतीही उत्तम होते. कारण वास्तुपुरुषाच्या पाठीवर ज्या पंचायत देवता आहेत त्याच्या मध्यभागी ब्रह्मा आहे व तो इतर देवतांना ऊर्जा पुरवायचे काम करत असतो व त्या ऊर्जेचे योग्य वहन झाल्यासच अशा ठिकाणी उत्तम अशी प्रगती होताना दिसते. पण काही कारणास्तव तुमचं ब्रह्मस्थान हे दूषित झाले असेल तर तुमची प्रगती ही पूर्णपणे ठप्प होते. तुम्ही अथक परिश्रम करता पण त्याचा मोबदला तुम्हाला मिळत नाही. अशा ठिकाणी आजारपण येतं. शक्यतो पोटाचे आजार मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता असते. याचबरोबर प्रगती ठप्प होणं, आजारपण येणं, घरात वादविवाद वाढणं, घरात पैसा न पुरणं, केलेल्या कष्टाचा मोबदला न मिळणं, या सर्व गोष्टी ब्रह्मस्थान दूषित असताना आपणाला प्रकर्षाने दिसतात. यामुळे तुम्ही जर का नवीन घर बांधत असाल त्यावेळी ब्रह्मस्थानाचा विचार हा अतिशय जागृतपणे करणं गरजेचं आहे. ब्रह्मस्थान कोणत्याही प्रकारे दूषित होता कामा नये, तरच अशा ठिकाणी तुमची प्रगती ही उत्तम होईल. तुम्हाला जर का आमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुम्ही जर का नवीन घर बनवणार असाल त्याचा तुम्हाला जर का वास्तू नियमानुसार लेआउट हवा असेल, वास्तूमधील जर का तुमचे वास्तुदोष घालवायचे असतील व त्या ठिकाणी तुम्हाला उत्तम असं जीवन जगायचं असेल, तुम्हाला ज्योतिष मार्गदर्शन हवं असेल, तुम्हाला अंकशास्त्र मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर आहे 9763975269. Thank you.